तळोजामधील भारतीय जनता पक्षाच्या विजयश्री पाटील जनसंपर्क कार्यालयाचे उद्घाटन पनवेलचे आमदार प्रशांत ठाकूर यांच्या हस्ते संपन्न झाले. यावेळी आयोजित विशेष कार्यक्रमात तळोजा फेज 2मधील नवनियुक्त सेक्टर अध्यक्ष तसेच प्रभाग 1 कमिटीतील नव्या पदाधिकाऱ्यांना नियुक्तीपत्र आमदार प्रशांत ठाकूर यांच्या हस्ते प्रदान करण्यात आले. प्रभाग 1 कमिटीच्या अध्यक्षपदी दीपक पाटील, सरचिटणीसपदी जितेंद्र पोराजी, सरचिटणीसपदी बाळाराम पाटील, उपाध्यक्षपदी अरुण पाटील, उपाध्यक्षपदी संतोष महद्वी, उपाध्यक्षपदी भास्कर तरे, चिटणीसपदी सचिन कोपरकर, चिटणीसपदी संजय म्हात्रे, चिटणीसपदी निहाल ठाकूर, चिटणीसपदी समीर पाटील, कोषाध्यक्षपदी सतीश कदम यांची, तर तळोजा फेज 2मधील सेक्टर अध्यक्षमध्ये सेक्टर 23च्या अध्यक्षपदी जयसिंग गुंजाळ, सेक्टर 37च्या अध्यक्षपदी अनिकेत पाटील, सेक्टर 27च्या अध्यक्षपदी सुमित गवांदे, सेक्टर 20च्या अध्यक्षपदी प्रशांत काळे, सेक्टर 29च्या अध्यक्षपदी नवनाथ भोजने, सेक्टर 24च्या अध्यक्षपदी रतीश सेठी, सेक्टर 26च्या अध्यक्षपदी अजयराम भावगुडे, सेक्टर 8च्या अध्यक्षपदी डॉक्टर सतीश भोईर, सेक्टर 23च्या अध्यक्षपदी हरप्रीत सिंग चड्डा यांना आमदार प्रशांत ठाकूर यांच्या हस्ते नियुक्तीपत्र प्रदान करण्यात आले. संघटनात्मक बळकटीसाठी आणि पक्ष वाढवण्यासाठी ही नवीन जबाबदारी महत्त्वाची ठरेल, असे मत यावेळी व्यक्त करण्यात आले. या कार्यक्रमादरम्यान तळोजातील सामाजिक कार्यकर्त्या माही मानकामे यांनी यावेळी भारतीय जनता पक्षात प्रवेश केला.